दिनांक तीन स डिसेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता रिसोड शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे पत्रकारांच्या आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाला. आजच्या धाकधकीच्या अ, जीवनात त्यांना आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्यास देखील वेळ मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून या स्तंभामुळेच आज लोकशाही टिकून आहे. पत्रकार बांधव दैनंदिन जीवनात कोणत्याही घटनेचे वृत्तसंकलन करीत असताना त्यांना अनंत अडचणींना तोंड द्यावे लागते. त्यामुळेच पत्रकारांनी आपले आरोग्य तपासणी करण्यासाठी पुढे आले पाहिजे. या उद्देशाने अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या शहाऐंशीव्या वर्धापन दिनानिमा निमित्ताने वाशिम जिल्ह्यासह रिसोड शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे पत्रकार आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. तीन डिसेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता पत्रकारांनी आरोग्य तपासणी करून घेतली. रिसोड तालुका पत्रकार संघ व रिसोड ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, रिसोड शहरातील पत पत्रकारांनी, स्थानिक पत्रकारांनी या शिबिराचा लाभ घेतला. पत्रकारांच्या आरोग्य शिबिरामध्ये वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार, डॉक्टर चौधरी, गजानन चव्हाण, विशाल गायकवाड, अबुशामा, अ, हेमंत उईके, ए एस टाले, ओम नाईके, ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. सदर शिबिराला रिसोड तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सतीश मांदळे, मोहनराव देशमुख, विजयराव देशमुख, गजानन बानोरे, जयंत वसमतकर, दत्ता इंगळे, रवी अंबोरे, शेख अन्सारुद्दीन, काशीनाथ कोकाटे, अभय आंडोकर आदी उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या तिसऱ्या वर्धापन निमित्त रिसोड पत्रकार संघाच्या वतीने ग्रामीण रुग्णालयाच्या सौजन्याने रिसोड शहरातील पत्रकारांचा वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यामध्ये शहरातील पत्रकारांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवला. विशेषतः ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांतजी पवार यांचं मोलाचं सहकार्य आम्हा पत्रकारांना लाभलेले. धन्यवाद.